श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला समजलंच असेल की व्हिडिओ काय आहे ते. मित्रांनो, महिलांच्या अंगावर अशा काही ठराविक खुणा असतात, त्याच्यावरून असं समजतं की ती महिला भाग्यवान आहे की तिच्या मागे तिचं आयुष्यभर दुर्भाग्य पुरणार आहे. मित्रांनो, ज्या महिलांच्या ओठावर हलक्या मिशा म्हणजे हलके केस असतात, तर असे काही संकेत आहेत का अशा महिलांचे जे चांगले आहेत का वाईट आहेत, हे संकेत आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तुमच्या मित्रमैत्रिणींना पण तुम्ही शेअर केला तरी चालेल. चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की टाईप करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. मित्रांनो, ज्या स्त्रियांना मिशा असतात, ओठांवर केस असतात, हे या स्त्रियांच्या विशेष काय असतं बरं, आज आपण तेच पाहणार आहोत. शरीराच्या निशाणीबद्दल सांगणार आहोत जे स्त्रियांसाठी खूप भाग्यवान आहे. तसेच आपण पाहूयात की ज्या मुलींना ओठांवर केस असतात त्यांचा समुद्रशास्त्रात काय अर्थ आहे. आपण सर्व जाणतो की हिंदू धर्मात स्त्रियांना घराची लक्ष्मी म्हणतात, त्यांची पूजा देखील केली जाते. अशा परिस्थितीत जर एखाद्या मुलीचा जन्म हिंदू कुटुंबात झाला असेल तर लोक जणू तिला आपल्या घरातली लक्ष्मीच समजत असतात. तसेच जेव्हा एखादी मुलगी मोठी होते आणि तिचं लग्न होतं तेव्हा ती पहिल्यांदा सासरी जाते तेव्हा लोक त्याच वेळीस म्हणतात लक्ष्मी आली. म्हणजेच असं म्हणता येईल स्त्रीच्या रूपात देवी त्यांच्या घरात आली असेही म्हटले जाते. प्रत्येक मुलगी तिच्या आईवडिलांसाठी सौभाग्य आणते, परंतु सामु सामुद्रिक शास्त्रात भाग्यवान महिलांची काही खास विशेषतः सांगितले सांगितलेली लक्षणे अशी आहेत. मित्रांनो, या जगात महिलांचे मोठे योगदान आहे, कारण ती नवीन जीवनाचा मूलभूत आधारस्तंभ आहे. माता लक्ष्मी त्याच घरात राहते जिथे स्त्रीचा आदर केला जातो. आज आपण असे काही संकेतांबद्दल जाणून घेऊ की एक स्त्री तिच्या पती आणि कुटुंबासाठी किती भाग्यवान असू शकते. शास्त्रवचनांमध्ये असं म्हटलं गेलं आहे की जर एखाद्या महिलेकडे काही निवडक अवयव मोठे असतील तर ती आपल्या कुटुंबासाठी सौभाग्याची निशाणी असते. आपण जाणून घेणार आहोत त्या खास निशाणीबद्दल. चमकदार नखे. बऱ्याच स्त्रियांची नखे खूप चांगली आणि सुंदर असतात. गुलाबी चमकदार नखे चांगले आरोग्य आणि मुलींचे व चांगले वर्तन दर्शवतात. या स्त्रिया त्यांचे पती आणि त्यांच्या कुटुंबाच्या सुखदुःखाची काळजी घेतात आणि पूर्ण इच्छेने त्यांचे काम करतात. डाव्या गालावरील तीळ.
ज्या स्त्रीच्या डाव्या गालावर तीळ असेल ती स्त्री खाण्याची शौकीन असते आणि सर्व प्रकारच्या व्यंजनांचा आनंद घेते. ती तिच्या संपूर्ण कुटुंबाची चांगली काळजी घेत असते. ही स्त्री खूप चांगले भोजन बनवते, ज्यामुळे तिचे कुटुंब तिच्यावर नेहमीच आनंद राहते. लांब नाक. ज्या स्त्रियांचे नाक लांब असते त्यांच्यात अडचणी शांततेत सोडवण्याची एक अद्भुत कलाच असते. या महिलांनी खर्च करण्याची आवड असते, परंतु त्याच्याद्वारे होणारा खर्च कधीही निरुपयोगी नसतो. लांब बोटे. ज्या स्त्रियांची बोटे लांब असतात त्या खूप हुशार असतात. त्यांना वाचन आणि लेखनाची आवड असते. अशा स्त्रिया वायफळ खर्च करत नाहीत, परंतु जर त्यांना पैसे दिले तर ते दुप्पट करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतात. ह्यांचा पती आणि कुटुंब त्यांच्यावर नेहमीच खुश असतात. गुलाबी पाय. ज्यांचे पाय गुलाबी आणि कोमल असतात आणि पूर्णपणे विकसित असतात त्या आपल्या पतीला खुश ठेवतात. शेवटी जोडीदार आपल्या पत्नीकडूनच प्रेमाचीच अपेक्षा करतो आणि यात अशा स्त्रिया नेहमीच पुढे असतात. म्हणजेच एखाद्या पुरुषाने अशा स्त्रीशी लग्न केलं तर ते नेहमी सुखी असतात आणि त्याला आपल्या पत्नीकडून कोणतीही तक्रार राहत नाही. पायांच्या तळव्यावर त्रिकोण. समुद्रशास्त्रानुसार एकमेव अंतर्गत त्रिकोण अनेक खोल रहस्य महिलांच्या पायांच्या तळव्यामध्ये लपलेले आहे. ज्यांच्या स्त्रियांच्या पातळ पायावरील त्रिकोणाचे चिन्ह असलेले खूप हुशार आणि बुद्धिमान असतात. त्या स्त्रिया मोठ्या समजूतदारपणे कोणतेही कार्य करतात. म्हणजेच अशा स्त्रियांशी लग्न करणारे लोक त्यांच्या आयुष्यात कधीही निराश होत नाहीत, कारण त्यांना एक हुशार पत्नी मिळते जी प्रत्येक कामात त्यांचे समर्थन करते. मोठे डोळे. मोठे डोळे असलेल्या स्त्रिया सर्वांनाच आवडतात. लोकांना मोठमोठे डोळे असलेल्या स्त्रिया खूप आकर्षित करतात. ज्या स्त्रियांचे डोळे मोठे असतात त्यांना हरणांच्या डोळ्यांची उपमा दिली जाते. प्रेम आणि आनंद नेहमीच मोठ्या डोळ्यांच्या स्त्रियांच्या जीवनात राहतो. त्यांच्या आयुष्यात कधीही काहीही कमतरता नसते. डोळे. ज्या मुलींच्या डोळ्यात समान अंतर असते आणि ते एकमेकांच्या जवळ नसून परंतु धनुष्यासारखे वाकलेले असतात त्या स्त्रिया भाग्यवान मानल्या जातात. ज्या मुलींचे डोळे कमळाच्या पाकळ्यांसारखे असतात आणि आतील पांढरा भाग दुधासारखा असतो त्या मुली पतीचे भवितव्य चमकवतात असं मानलं जातं. जर मुलींची बोटे नरम आणि एकमेकांना लागून असतील तर ते शुभ असतात. सुंदर केस. ज्या महिलांचे केस खूप सुंदर आणि चमकदार असतात ती स्त्री देवी लक्ष्मी समान असते. ज्या घरात अशा स्त्रियांचे विवाह होतात त्या घरात ही स्त्री नशीब घेऊन येते. धन परिवार नेहमीच पैशाने भरलेला असतो. अशा स्थितीत ही स्त्री नेहमीच तिच्या कुट कौटुंबिक संपत्तीने भरलेली असते. ही स्त्री नेहमीच तिच्या पतीला आणि कुटुंबाला आनंदित ठेवते.
मित्रांनो, समुद्रशास्त्रात अगदी केसांविषयी देखील बरेच खुलासे केले गेले आहेत. चला तर चेहऱ्यावरील ओठांच्या वरच्या भागात केस असलेल्या स्त्रियांबद्दल बोलूया, ज्याला पुरुषांच्या भाषेत मिशा म्हणतात. समुद्रशास्त्रात म्हणण्यानुसार आज आपण ओठांच्या वरच्या भागावर केस असलेल्या स्त्रीचा स्वभाव हा कसा असतो, या महिलांसाठी चांगली आहे की वाईट, त्यांना धनलाभ होईल की नाही, तर याबद्दलच आपण जाणून घेऊया. मित्रांनो, समुद्रशास्त्राच्या म्हणण्यानुसार ज्या स्त्रिया ओठांवर मिशा हे स्पष्टपणे दिसतात त्या महिला गरम स्वभावाच्या असतात. अशा स्त्रिया फक्त त्यांचंच म्हणणं खरं करतात आणि पतिवर्धक ठेवण्यात पारंगत असतात. कधीकधी त्यांचा स्वभाव खूप क्रूर होतो. आपला मुद्दा ठरवण्यासाठी ते कोणत्याही थराला जाऊ शकतात. अशा स्त्रिया आपले कुटुंब स्वतःच्या मर्जीने चालवतात. जर कोणी त्यांचे ऐकत नसेल तर ते फार लवकर रागावतात. अशा प्रकारे ज्याप्रमाणे आरसा आपल्या शरीराचे बाह्य चित्र दर्शवतो, त्याचप्रमाणे आपल्या शरीराचे वेगवेगळे अवयव आपले अंतर्गत चित्र दर्शवतात. ही सर्व माहिती आपल्या आस्था आणि विश्वासाच्या आधारे ज्योतिष आणि धर्माचे उपाय म्हणून लक्षात घ्यावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ नक्की टाईप करा. श्री गुरुदेव दत्त.